काशी या लिंगाला, कोण काशी या लिंगाला, घरच्या कुळ या स्वामीला, वाशी अवघड खाना. या गा देवा या सायाला, संग वव्या या गायाला, मला गाता गळा देण्याला, माझ्या ढोलावर रायाला. सत्य आलं या मताला व, हाळ्या मारी मी कुणाला, कारंड्या माझ्या या लाडीला, अक्कवाया मायवाला व, देवा चरण वंदून, पाया देवाच्या पडून. जातो माझ्या या वाटला, फार पूर्वी काळाला, पहिल्या सत या यवगाला, देव भोळ्या या राजाला. देवाला या भोळ्या देवाला बोलायला लागला व बोलायला लागला, हुच्च कुरबर तळग नोड ना. शिव पार्वतीचं विमान लागलं होतं जायला. त्या टायमाला म्हाळाप्पानं आपली मेंढर लावली ती मात्र असणाऱ्या वड्याच्या मधाला. पार्वती देवी लागली जग न्याळायला आणि लागली होती पती परमेश्वराला काय बोलायला.
लागली होती दुनिया न्याळायला पती परमेश्वराला शाहीर, काय लागली होती पार्वती देवी बोलाय त्याच वेळेला.
ದೇವ್ರ ಜರ ತಳಗ ನೋಡ್ರಿ, ಹುಚ್ಚ ಕುರುಬರಿಗೆ ನೋಡ್ರಿ. ಏನಾಯ್ತ್ರಿ?
ಬ್ಯಾಡ್ರಿ ಹೆಂಗಿಲ್ರಿ, ಬಂದು ಮಾತಾಡ್ರಿ ಮನ, ಬ್ಯಾಡ್ರಿ म्हणायचं नाही, ब्याड्री म्हणजे सगळं बंद करावं लागेल मला. तळग ನೋಡ್ರಿ ಅಂದ್ರ देवा खाली बघ, हुच्च कुरबुरी हुच्च ಅಂದ್ರೆ काय येडा धनगर आहे. पावसाचा वेळ आलंय आणि धनगराने मेंढर वड्यात मारले. वड्यात म्हणजे त्यांनी दड्डी घातली वड्यात. आता पाऊस पडणार आणि या धनगराची मेंढर सगळी वाहून. काय होच देव, काय खोळा धनगर आहे. देव म्हटला, पार्वते, होच होच खुळ खुळ धनगराला म्हणू नको, तो फार हुशार धनगर आहे. देवा, तुम्ही पण खुळ झाला धनगरासारखं त्या.
बर.
म्हणून पार्वती देवीला लागला होता भोळा देव बोलायला.
बर.
पार्वतीला काय म्हणतो बाबा?
काय म्हणतोय?
हा धनगर खुळा नाही, हा धनगर लय हुशार आहे. अगं पार्वती, या धनगराला तू हुच हुच म्हणू नको, कारण या धनगरासारखा हुशार कोण नाही. कारण 12 राशीमध्ये पहिली रास मेष आहे. बघा, मेष रास आहे ना पहिली रास. आता बऱ्याच मेंढकांना माहित नसल ही सगळा विषय हालमत पुराणामध्ये, कन्नड पुराणामध्ये. मेंढी उठल्यानंतर काय म्हणते? मेंढीला भगवान शिवाचं नेमकं वरदान तरी काय आहे? मेंढर म्हणजे कारभाराच्या विषयाला अटॅच करून पुढे म्हणतो विषय बरं का मी हो. मेंढीला नेमकं वरदान काय आहे? मेंढी उठल्यानंतर काय म्हणत्या? आणि मेंढीला सगळ्यात महत्वाचं पहिलं वरदान भगवान शिवाचं काय आहे? हा सगळा विषय तुम्हाला पुढे ऐकायला मिळणार आहे. आता कांताबामचा मेंढरवाला आहे, आता आपलं सगळं सांगणार मेंढी काय म्हणते. ते थांब नको पुढं सर, असं म्हणते काय. म्हणून बाबा विचार मनाचा केला शिव पार्वतीनं त्या वेळेला.
बर.
आणि
बोला शाहीर.
म्हणून विचार मनाचा कराय त्या वेळेला.
पार्वती देवी काय लागली बोलाय त्या तर वेळेला.
पार्वती देवीनं बाबा त्या असणाऱ्या माझ्या भगवान शिवाला, शिवाच्या मात्र नंदीला, शिवगणाला त्या तर जाग्याला हा धनगर भगवंता खुळा नाही, या धनगरासारखा हुशार नाही. देवा, कसं मला पाहिजे पटवून द्यायला.
आला होता भोळा देव बाबा पार्वत्या देवीला बोलाला त्यात हे जाग्याला.
पार्वती देवीनं बाबा त्या माझ्या भगवंतानं विचार केला, पाऊस पडणार आणि पाऊस पडल्यानंतर या धनगराची मेंढरा सगळी हा, पुढं.
हे बाबा मेंढरा सारी वाहून जरासे लाले होती भोळा देवाला बाबा बोलाला माझी पार्वती देवी.
आणि म्हाळापाच्या जवळ, म्हाळापाच्या जवळ मी गुणाया चालली, मी गुणाया चालली, मार्गाला लागली व मार्गाला लागली. अरे अरे धनगरा, अरे अरे धनगरा, म्हाळाच्या जवळ, मावयाच्या जवळ बोलायला लागला, सांगायला लागल्या. शंकर पार थोडं नाही फार जीवा पाड लागला. बाळू मामा तुझं मला याड लागलं, थोडं नाही फार जीवा पाड लागलं. मामा मामा तुझं मला आता याड लागलं, थोडं नाही फार जीवा पाड लागलं. आन पार्वत्या देवी नव पार्वत देव आहे निर्विकारा. 14 विघ्न 64 कला दाविल्या गजेश्वरा. 14 विद्या 64 कला दाविल्या गजेश्वरा. सर्वाला नमो नमस्कार. नियाग ब्याडो हैराणा, मरी ब्याडो गुरविना, नी आग ब्याडो हैराणा. थोडं नाही फार जीवा पाड लागलं. बाळू मामा तुझं मला याड लागलं, थोडं नाही फार जीवा पाड लागलं. मामा मामा तुझं मला आता याड लागलं, थोडं नाही फार जीवा पाड लागलं. आन पार्वत्या देवी नव पार्वत. बाळू मामा तुझा मला याड याड लागलं, थोडं नाही फार जीवा पाड लागलं. बाळू मामा तुझं मला याड लागलं, थोडं नाही फार जीवा पाड लागलं.
ನೀ ಆಗ ಬ್ಯಾಡು ಹೈರಾಣ, ಮರಿ ಬ್ಯಾಡು ಗುರವಿನ, ನೀ ಆಗ ಬ್ಯಾಡು ಹೈರಾಣ.